नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी mali sir. आजचा जो विषय आहे तो विषय म्हणजे लढा B.Ed appear विद्यार्थ्यांसाठी. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम जे B.Ed विद्यार्थ्यांनी आता चौथ्या सेमिस्टरची परीक्षा दिली आणि त्या परीक्षा काही जणांनी परीक्षा दिल्या आहेत, काही जणांचे रिझल्ट देखील लागलेले आहेत आणि काही जणांच्या परीक्षा चालू आहेत. विद्यार्थी मित्रांना आता माहिती आहे की नुकतीच आता tet शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टीचर ॲप्टिट्यूड इंटेलिजन्स टेस्ट ही जी परीक्षा आहे शिक्षक भरतीची जी फायनल फायनल परीक्षा असते, ही परीक्षा दोन हजार दहा नंतर दोन हजार सतराला सतरा नंतर दोन हजार आता बावीस तेवीस मध्ये झाली. म्हणजे या निदर्शनात असं येतं की ही परीक्षा जी आहे ती काही वर्षानंतर येत असते. पण आता नुकते जे विद्यार्थी B.Ed जे appear म्हणता येणार नाही त्यांना, कारण काहींचे रिझल्ट लागलेले आहेत. वीस एप्रिलला त्यांचा रिझल्ट लागलाय, परंतु परीक्षेचा फॉर्म भरत असताना एक एप्रिलच्या अगोदरची तुमची डिग्री असायला पाहिजे असं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि मग विद्यार्थी मित्रांनो, खऱ्या अर्थाने हेच तुम्हाला सांगायचं आहे की हे विद्यार्थ्यांना परत दोन तीन वर्ष थांबावं लागणार आहे. आणि या विद्यार्थ्यांसाठी जे गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, मजुरांची मुलं आहेत आणि या मुलांनी एक परीक्षा अभ्यास करून परीक्षा दिलेली आहे आणि ह्या विद्यार्थ्यांसाठी ही सर्वात मोठी संधी आहे. या संधीचं सोनं त्यांना करायची तीव्र इच्छा आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातील जे तमाम विद्यार्थी आहेत त्यांचे मला फोन कॉल्स आणि मेसेजच्या माध्यमातून जे काही तुम्हाला मला विनंती केली आणि विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर आपल्याला अशा पद्धतीने आहे आणि ते माझे छोटे बंधू आणि ताई आहेत आणि त्यांच्यासाठी त्यांच्या हाकेला ओ देणं माझं परम कर्तव्य आहे आणि म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्या समोर काढत आहे. तर लढा B.Ed विद्यार्थ्यांचे appear विद्यार्थी जे आहेत, appear त्यांना उगं म्हणायचंय म्हणून म्हणायचंय, कारण तुम्हाला पुढे हा लेक्चर हे लेक्चर पाहिल्यानंतर, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर असं वाटेल की खऱ्याच अर्थाने या विद्यार्थ्यांवरती अन्याय होत आहे. लढा B.Ed विद्यार्थ्यांसाठी आहे. त्यांची खरी प्रमुख मागणी काय आहे तर B.Ed appear विद्यार्थ्यांना tet म्हणजे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी ही परीक्षा त्यांना परीक्षा देण्यासाठी पात्र ठरावं, कारण काही दिवसांचा प्रश्न आहे. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना परीक्षा झाल्या असून काहींचे निकाल सुद्धा बाकी आहेत. महिन्याभरात सर्वांच्या परीक्षा होतील, नंतर ही परीक्षा काही वर्ष होत नाही. आताच तुम्हाला मी सांगितलं, परीक्षेसाठी तीस दिवस दिले जातात फक्त. आता बघा, आणि हा अन्याय फक्त appear B.Ed विद्यार्थ्यांवरती नाहीये, तर आता जी परीक्षा निघलेली आहे, जी tet परीक्षा निघलेली आहे, तर फॉर्म भरायला पंधरा दिवस आणि पंधरा दिवसांनी परीक्षा, असं कसं शक्य होईल? ह्या परीक्षांचा अभ्यास व्यवस्थित करायला पाहिजे. निश्चितपणे काहीतरी कालावधीसाठी अगोदर सांगायला पाहिजे. त्याच्या अगोदर दिलं होतं त्यांनी मेन वेबसाईटला की मे जून मध्ये नियोजित आहे, परंतु खऱ्या अर्थानं इतक्या लवकर असं नोटिफिकेशन टाकणं योग्य नाही आणि ह्या विद्यार्थ्यांवरती अन्याय होतोय. ही मागणी आमची काही चुकीची नाही, ही मागणी रास्त आहे, योग्य आहे. आणि ही कारण कारण ही मागणी चुकीची नसल्यामुळे, कारण त्यांचे विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट हे आपल्याला पुरावा म्हणून आपल्याकडं आहे आणि काही दिवसांचा प्रश्न आहे, म्हणून विद्यार्थ्यांचं प्लीज नुकसान करू नये असं सरकार मायबापाला आपले सर्वांच्या वतीने मी विनंती करत आहे. त्याचबरोबर परीक्षा घेतल्यानं कुणाचं काय नुकसान होतंय का मला सांगा बरं, तर कुणाचंच नुकसान होत नाही. कारण पहिला मुद्दा सांगतोय की B.Ed appear विद्यार्थ्यांना जर या परीक्षेत बसून दिलं तर परीक्षा चा फॉर्म भरताना ओपनला साडेनऊशे रुपये आणि कास्टवाल्याला साडेआठशे रुपये असे हजारो लाखो जे विद्यार्थी आहेत त्यांचे फॉर्मचे पैसे म्हणजे आपल्या सरकारच्या तिजोरीमध्ये कोट्यवधी रुपये जमा होणार आहेत. याच्यात काय सरकारचं नुकसान होणार नाही, फायदाच होणार आहे. दुसरा मुद्दा आहे, B.Ed appear विद्यार्थ्यांना परीक्षेला बसू दिलं तर जे पात्र विद्यार्थी आहेत त्या पात्र विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही, कारण हे विद्यार्थी आता नुकतेच B.Ed परीक्षेची परीक्षा दिलेली आहे. म्हणजे फक्त त्यांना त्यांची इच्छा आहे, त्यांची मागणी आहे, त्यांची विनंती आहे की फक्त या परीक्षेला आम्हाला बसून द्या आणि या परीक्षेला आम्हाला अनुभव घेऊ द्या, नेमकं आदर्श शिक्षक बनतात कसं. तुम्ही आमचे मोठे बंधू, आमची मोठी ताई, जे की तुम्ही tet परीक्षेला बसलेला आहात, तुम्ही पात्र आहात, तुम्ही जी परीक्षा देत आहात त्या परीक्षेला फक्त आम्हाला अनुभव घेऊ द्या आणि तुमची तुमचं सुद्धा आम्हाला मार्गदर्शन घेऊ द्या, म्हणून तुम्हाला सुद्धा आमचं काही नुकसान होणार नाही, म्हणून या देखील विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही. आणि खऱ्या अर्थानं त्या पात्र विद्यार्थ्यांना सुद्धा काय फायदा होणार आहे, तर ही जी कमी वेळेत जी परीक्षा काढलेली आहे tet परीक्षा, या परीक्षेला जर आमच्यामुळे जर महिना दोन महिने जर ही परीक्षा पुढे गेली तर तुम्हाला सुद्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी वेळ मिळणार आहे, हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगू शकतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, लाखोंच्या संख्येने विद्यार्थी फॉर्म भरतील, परंतु रिक्त जागा काय सरकारला वेगळ्या काढायची गरज नाही. समजा एक्झाम्पल आता जी टेटची परीक्षा काढली ती tet थ्री आहे आणि हिच्यामध्ये समजा तुम्ही पंधरा हजार, दहा हजार, वीस हजार ज्या काही तुम्ही जागा रिक्त जागा भरणार आहात त्या जागेमध्ये ह्या बीएडच्या विद्यार्थ्यांनी अनुभवासाठी परीक्षा दिली तर मला वाटतंय की सरकारला याच्यामध्ये काय नवीन रिक्त जागेची भरती किंवा नवीन शिक्षकांची संख्या वाढवायची काय गरज पडणार नाही. फक्त आम्हाला ही परीक्षा देऊ द्या, एवढीच आमची विनंती आहे. आणि मग ही जर विनंती मान्य करण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना तमाम विद्यार्थ्यांना माझी एक विनंती आहे की आपल्या वतीने आपण एक आंदोलन खडं करतोय. जर ह्यांनी डेट जर पुढे नाही घेतली डेट जर नाही पुढे घेतली तर निश्चितपणे आपल्याला अशा पद्धतीचं आंदोलन करण्यासाठी हे तुम्हाला मार्गदर्शन पर हा व्हिडिओ बनवत आहे. तर एक स्टेप अशी मला वाटतं, हे माझं वैयक्तिक मत आहे की महाराष्ट्रातील सर्व B.Ed appear विद्यार्थ्यांनी आपले एक मत असं मांडायचं आहे की तुम्ही घरी असाल, तुम्ही स्टडी रूम मध्ये असाल, शेतात असाल, बांधावर असाल, इव्हन कुठेही असाल, प्रत्येकाकडे मोबाईल आहे. प्रत्येकाचा मोबाईल जो आहे एक इतर मित्र मैत्रिणी सोबत घ्यायची आणि त्यांच्याकडून तो मोबाईल धरायला लावायचा. सिंपल तुमचं म्हणणं काय आहे त्या एक एक वाक्यात दोन दोन वाक्य तीस सेकंदाचं, चाळीस सेकंदाचं, एक मिनिटापर्यंत तुमचं थोडक्यात काय म्हणणं आहे हे आपल्याला मांडायचंय, हे आपल्याला मांडायचंय. फक्त हे जे आंदोलन आहे, हा जो लढा आहे, हा एकट्या दुकट्याने होत नसतो, तर प्रत्येकाने ताकदीने उतरायचंय. भले काही जणांकडे पैसे नसतील, काही जणांना पैशांची गरज बी नाही आपल्याला या स्टेपमध्ये, तर पैशांची गरज नाही. तर यामध्ये फक्त तुम्ही जर अपियर असाल आणि तुम्हाला सुद्धा वाटत असेल की ही परीक्षा द्यावी, परीक्षा पास व्हावी, परीक्षा नाही पास झालं फक्त अनुभव जर घेतला तरी अनुभव घेण्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागेल. नेट आपल्या एक मिनिटासाठी किती जळणार आहे, फक्त एक मिनिटामध्ये तुमचं मांडणं काय आहे ते मांडा, कशाही पद्धतीत मोडक्या तोडक्या भाषेत मांडा. तुमच्या मोबाईलला क्लॅरिटी कमी असू द्या, ऊन वारा वाऊ पाऊस वादळ काही असू द्या, तेवढ्यात एक मिनिट प्लीज आपल्या सर्वांसाठी एक व्हिडिओ काढायचा. याचा फायदा काय होणार आहे, तर महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामध्ये जेवढे काही विद्यार्थी असतील, खेडोपाडी विद्यार्थी असतील, यांचं इन्स्टा, फेसबुक, त्यानंतर फेसबुक पेज असेल, तुमचं स्टेटस ठेवलेलं असेल, या सगळीकडं एकाच दिवशी आत्ताच लगेच कामाला आपल्याला हा व्हिडिओ झाल्यानंतर का व्हिडिओ काढायला लागायचंय, कारण महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा चालली पाहिजे की अपियर विद्यार्थ्यांवरती अन्याय होतोय, तो अन्याय नाहीसा झाला पाहिजे आणि हा अन्याय होऊ नये म्हणून हा मुद्दा ज्वलंत मुद्दा झाला पाहिजे. आणि ज्वलंत मुद्दा करण्यासाठी जी पहिली स्टेप आपण वापरतोय त्या स्टेपमध्ये आपल्याला एक एक मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपलं चांगलं विनंती वजा विनंती वजा शब्द वापरतोय, नाही तर काही आप अपशब्द बोलायचे नाहीत, तर विनंती वजा आपल्याला काय करायचं रे, एक मागणं करायचं आहे. व्हिडिओ शेअर केला की हा मुद्दा ज्वलंत होणार आहे. व्हिडिओमध्ये जास्त संख्या असल्याने एकच खळबळ उडेल आणि महाराष्ट्राला, महाराष्ट्रातील मंत्री महोदयांना याची काय करावी लागेल रे, आपल्याला दखल घ्यावी लागणार आहे. व्हिडिओ जसा येईल तसा काढा. आता सांगितलंय इन्स्टा फेसबुक त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती झाली पहिली स्टेप. पहिल्या स्टेपमध्ये सगळ्यांना सोपं आहे, सगळ्यांनी करायला पाहिजे. सगळ्यांनी केलं तर हे मुद्दा गाजला जाईल आणि शंभर टक्के तुम्हाला मागणी तुमची मान्य केली जाणार आहे. त्यानंतर स्टेप नंबर दोन आहे, B.Ed appear विद्यार्थी आहे, जे काही हुशार असतील, त्यातले सिनियर विद्यार्थी असतील किंवा जे जे आपल्या गावामध्ये तुम्ही ज्यांना मत दिलेलं आहे, जे आपले आमदार असतील, खासदार असतील, त्यांना जवळचे तुमचे काहीतरी रिलेशन असेल, ब्लड रिलेशन असेल, काही असेल, यांना विनंती वजा त्यांना जाऊन भेटायचंय आणि तुमच्या असणाऱ्या महोदयांना, मंत्री महोदयांना, म्हणजे अर्थात जे शिक्षण मंत्री आहेत दादा भुसे साहेब किंवा देवेंद्र फडणवीस असतील, त्यानंतर आदरणीय अजितदादा पवार असतील, या सर्वांना तुम्ही कॉल करण्यासाठी प्रवृत्त करायचं आहे. आणि दादा भुसे साहेबांना जर कॉल केला तर तिथं सुद्धा आपला मुद्दा जास्तीचा म्हणजे उचलला जाऊ शकतो. त्याचबरोबर निवेदन तयार करून मंत्री महोदय भुसे साहेबांना आपल्याला हे निवेदन द्यायचं आहे. याच्यामधले खऱ्या अर्थाने मी त्या विद्यार्थ्यांचं कौतुक करेल की जे B.Ed appear विद्यार्थी आणि त्यांनी आपण या लढ्याबरोबर जे विद्यार्थी आहेत त्यांची नावं मला माहित नाहीत, मी ते निवेदनमध्ये तुम्हाला नाव आणि त्यांचा नंबर देखील सांगेल. त्यांनी हे निवेदन वगैरे तयार केले, निवेदन पण तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याचबरोबर आणखी एक निवेदन आपल्या अनुराधा ओक जे आपल्या शिक्षक शिक्षण क्षेत्रातले आयुक्त आहेत त्यांना देखील काय करायचं आपल्याला हे द्यायचं आहे. हा झाला आपला दुसरा टप्पा. आणि जर नाहीच ऐकलं जर नाहीच ऐकलं तर तिसरा टप्पा आहे योग्य ते पुरावे मागणीच्या माध्यमातून केस करणे. याच्यावरती थोडाफार एक दोन महिन्यासाठी स्टे आला पाहिजे आणि स्टे आला ही केस जर लावून धरली आपण अनुभवी वकिलांच्या माध्यमातून त्यांची मदत घेऊन, त्यांचं मार्गदर्शन घेऊन, त्यांच्याकडून आपल्याला एक चांगली प्रेरणा घेऊन हे सगळं काय करायचंय या तीन टप्प्यामध्ये आपल्याला काय करायचंय रे, तर हे आंदोलन आपल्याला उभं करायचंय आणि आपल्याला ही हा लढा जिंकायचा आहे. कारण हे सगळे जे विद्यार्थी आहेत, कारण फक्त एक दोन ह्याच्यासाठी आपल्याला आपल्याला या परीक्षेपासून मुकायचं नाहीये. आणि म्हणून बघा एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला की आम्ही कशामुळे आम्ही सक्षम आम्ही परीक्षा देऊ शकतो. मला एक सांगा, शिवाजी विद्यापीठाचा निकाल वीस एप्रिलला लागला आहे. टेट थ्रीचा फॉर्म भरताना सांगत आहे की एक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वी काय रे रिझल्ट प्रदर्शित झालेला असावा असं सांगितलंय. तर आमच्यासाठी तुम्ही वीस दिवसांसाठी आमच्यावरती अन्याय करणार का? तर हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. आमच्यासाठी कितीतरी महाराष्ट्रात कुठल्याही क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा कितीतरी काहीतरी गोष्टीला कितीतरी वेळ लागतो, कालावधी लागतो. आमची मागणीच काय? आमची मागणी फक्त काय की दहा पंधरा वीस दिवसासाठी आम्ही एवढं शिक्षण घेतलंय, त्या शिक्षणाची आम्हाला फक्त परीक्षा देऊ द्या. आम्हाला ना तुमच्याकडून पैसा पाहिजे ना ना प्रॉपर्टी पाहिजे ना काहीच नाही पाहिजे. फक्त आम्हाला आमचे केलेला अभ्यास आणि त्याच्यातनं फक्त आम्हाला परीक्षेला संधी द्यावी ही नम्र विनंती आपल्या सरकार मायबापाला आहे. त्याचबरोबर दोन हजार बावीस मध्ये कोर्टाचे एक म्हणणे होते की अंतिम सत्रातील परीक्षा आयोजित तारीख केलेली नाही, त्यामुळं जी केस होती ती डिसमिस केली होती, कारण त्या परीक्षेची दिनांकच म्हणजे जाहीर केले नव्हते. परंतु आता या परीक्षे आता परीक्षेची तारीख हे डिक्लेअर केलेली आहे. त्याच्यामुळं हा मुद्दा सगळ्यात महत्वाचा सकारात्मक आहे की गेल्या केस जी दोन हजार बावीस ला होती आणि आता जी आहे याच्यामधला फरक म्हणजे सकारात्मकता दाखवत आहे. निश्चितपणे आपल्याला यश मिळणार आहे याच्यातून आपल्याला सांगता येत आहे. अजून शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा पूर्ण व्हायचा आहे, त्याच पात्र उमेदवारांना नियुक्ती मिळालेली नाही, ती मिळायची आहे, तोपर्यंत एवढी गडबड का, हा असा आपला प्रश्न सगळ्यांचा त्या व्हिडिओच्या माध्यमातून गेला पाहिजे. त्याचबरोबर सीटीटी जुलै दोन हजार पंचवीस नंतर बऱ्याच उमेदवारांचे भवितव्य अवलंबून आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना सीटीटी दिल्यानंतर खालच्या वर्गांसाठी त्यांचा फायदा होणार आहे आणि म्हणून सीटीटी दिली तर ते सुद्धा विद्यार्थी आहेत ते टेटला चांगल्या पद्धतीने त्यांचं भवितव्य, त्यांचं यश संपादन करू शकतात. तर ओव्हरऑल सगळ्या व्हिडिओमध्ये मला एकच मतितार्थ सांगायचा आहे तुम्हाला विद्यार्थी विद्यार्थ्यांना की आपला लढा आपण जिंकण्यासाठी सक्षम असलं पाहिजे या तीन दिवसामध्ये. आज हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कसल्याही हालतीत कसंही असू द्या, नटायचं नाही, काही नाही काही नाही, डायरेक्ट उठलं की लगेच जसा असेल तशा पद्धतीने आपला एक मिनिटाचा व्हिडिओ, नाहीच काय कळलं तरी मी सांगितलेल्या मुद्द्यापैकी एक दोन मुद्दे मांडा, पण व्हिडिओ शेअर करणं गरजेचं आहे. आता बऱ्याच जणांना वाटेल सर आमचं फेसबुकला शंभरच फॉलोअर्स आहेत, आमच्या फेसबुक पेजला सत्तरच फॉलोअर्स आहेत, आमच्या इन्स्टाला पन्नासच फॉलोअर्स आहेत. काहीही असू द्या, ते सगळे व्हिडिओ माझ्याकडे द्या. आपल्या सगळ्या ग्रुपमधले जे ग्रुप मेंबर आहेत यांना द्या. काही जणांचे सगळ्यांचे तुम्ही तुमचा व्हिडिओ जरी काढला तर तो व्हिडिओ आपल्याला काय करायचा आहे तर तुमचाही शेअर करायचा आहे, दुसराही शेअर करायचा आहे, जो चांगला येईल तो जास्त व्हायरल करायचा आहे. पण एका दिवसात चोवीस तासाच्या आतमध्ये कुठलाही माणूस मल्टीमीडियावर गेला म्हणजे कुठेही कुठलंही काही जरी बघितलं तर त्याला फक्त appear appear विद्यार्थी जे आहेत त्यांचाच व्हिडिओ दिसला पाहिजे. एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो. मी फक्त याच्यामध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या काही गोष्टी करण्यासाठी सांगत आहे. जे काय तुमच्या तुमच्याच appear जे विद्यार्थी आहेत त्यांनीच काहीतरी चार पाच जणांच्या ग्रुपने ते म्हणजे निवेदन देण्यासाठी किंवा केस लढण्यासाठी बऱ्याच काही गोष्टी करत आहेत. त्यांचं देखील मी तुम्हाला निवेदन कशा पद्धतीने तयार केले ते दाखवतो. ते निवेदन माझ्याकडे आलेलं आहे आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून तुम्ही हे अशा पद्धतीचं निवेदन निवेदन द्यायचं आहे. आणि त्या निवेदनामध्ये खाली जे आपले विद्यार्थी, आपले appear विद्यार्थी म्हणून जे विद्यार्थी आहेत बघा हे निवेदन आहे. त्याचबरोबर इथं प्रमुख मागणी जी आहे B.Ed अंतिम सत्रातील अपियरिंग विद्यार्थ्यांना tet परीक्षेची संधी देण्याबाबत काय केले रे, तर हे निवेदन तयार केले. हे सगळं निवेदन वाचत बसत नाही. तर इथं काही विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांनी हे निवेदन तयार केलेलं आहे. एक मिनिट, मग हे निवेदन तयार जे केलेलं आहे या निवेदनाच्या माध्यमातून तुम्हाला हे जे विद्यार्थी मार्गदर्शन करणार आहेत, कुठलंही काही अडचण असेल तर ते ग्रुपमध्ये जॉईन असतील. मी फक्त आणि फक्त माझे जे विद्यार्थी, मी शिक्षक भरतीच्या बॅचेस घेत असतो, shree academy mali sir असं इन्स्टाला आणि फेसबुकला युट्यूबला पण देखील आता हे जे व्हिडिओ युट्यूबलाच टाकलेला आहे मी, हे हे तुम्हाला का सांगत आहे, मी फक्त घेतो, पण माझ्याकडे जे विद्यार्थी आहेत ज्यांनी मला शंभर दोनशे पाचशे हजार जी काय माझ्या परी बॅचची फीस असेल त्यांनी मला दिली आणि त्यांनी जी विनंती केली त्यामुळं फक्त हा मी व्हिडिओ काढत आहे. तर हा व्हिडिओ सगळ्यांकडे शेअर करा आणि याच्यामधून आपल्याला आपला लढा जिंकला जाईल आणि निश्चितपणे आपण असं समजून घेऊ की निश्चितपणे आपला हा लढा आपण जिंकल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की आणखी कुठल्या तरी या याच्यात राहिलेला एखादा मुद्दा अनावधानाने माझ्याकडून राहिला असेल तर तो मुद्दा कमेंट्सच्या माध्यमातून तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे कमेंट्स बॉक्समध्ये टाकून द्या. दुसरा मुद्दा, एखादा अनावधानाने शब्द चुकीचा गेला असेल तर तो शब्द मला माघारी द्या आणि नवीन काही मुद्दे असतील तर ते मुद्दे मला कळवा. निश्चितपणे पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी काढून घेऊन येईन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.